प्रत्येक सोमवारी सर्वांनी ही सोमवारची कथा ऐकल्याने लाभते पुण्य. या व्हिडिओमध्ये आपल्याला दोन कथा ऐकायला मिळणार आहेत. फार पूर्वीच्या काळाची गोष्ट आहे. एक आटपाट नगर होतं. तिथं एक राजा राहत होता. त्याला चार बायका होत्या. राजाने प्रत्येक बायकोला एक एक काम वाटून दिलेलं. पहिलीला दूध दुभते सांभाळायचं काम सांगितलेलं, दुसरीला स्वयंपाकाचे काम सांगितलेलं, तिसरीला मुलाबाळांचा सांभाळायचं काम होतं आणि चौथीला होतं त्याची सेवा करायची. अशी कामं वाटून दिली. असं बरेच दिवस चाललं. पुढे बायका सतत भांडू लागल्या. पहिली म्हणायची, तूच का मुलाबाळांचा सांभाळ करायचा, दूध दुभत्याचं तू का करू नये? दुसरी म्हणायची, हिनेच का राजाची सेवा करायची आणि आम्ही का करू नये? मग तिसरी म्हणायची, मीच का स्वयंपाक करावा? अशी चौघींची भांडणे लागली. एके दिवशी हे भांडण राजाच्या कानावर गेलं. राजा हे सर्व ऐकून खूप उदास झाला. त्याचा चेहरा चिंताग्रस्त झाला. तो तसाच उठला आणि राजदरबारात गेला. इतक्यात तिथे वशिष्ठ आले. राजाने त्यांना नमस्कार केला, बसायला आसन दिलं. वशिष्ठांनी राजाचे तोंड पाहिले. चेहरा फारच चिंताग्रस्त दिसला. वशिष्ठांनी राजांना त्याचे कारण विचारले. राजाने सांगितले, मी दिलेल्या कामावरून राण्यांमध्ये भांडण होत आहेत. त्या एकमेकींच्या वैरी बनल्या आहेत आणि हे मला चांगलं वाटत नाही. माझे काय चुकले ते मला कळत नाही. तेव्हा ऋषी म्हणाले, आपण याबद्दल इतके चिंता करू नका. आपण जाऊन याबद्दल राण्यांशीच बोलूया की नेमका त्यांचं म्हणणं काय आहे. तेव्हा ऋषी व राजा उठले. राणीच्या महालात गेले. चारही राण्यांना हाक मारली. भांडणाचे कारण विचारले. राण्यांनी सांगितले. पहिली म्हणाली, मीच का असं करावं, मीच का दूध दुभते सांभाळावे? दुसरी म्हणाली, मीच का स्वयंपाकाचे काम करावे? तिसरी म्हणाली, मीच का मुलांना सांभाळावे? चौथी म्हणाली, मीच का राजाची सेवा करावी? अशी चौघींनी आपली कारणे सांगितली. तेव्हा राजा म्हणाला, मला यांना हेच कामे सांगावीशी वाटतात. तेव्हा ऋषी अंतर्ज्ञान लावतात, भांडणाचे कारण शोधतात. पहिल्या राणीला ऋषी म्हणाले, तू दूध दुभते सांभाळतीस ना? ती म्हणाली, होय. ऋषी म्हणाले तिला, तर मग ऐक, तू आदल्या जन्मी काय होतीस? रानामध्ये नेहमी काम करत असायची. तिथे जवळच एक शिवलिंग होते. तू भर दोन प्रहारी त्याच्यावर दुधाच्या धारा करायचीस आणि त्यावरती अभिषेक करायची. त्यामुळे तुझ्या या जन्मात तू राजाची राणी झालीस. पण गेल्या जन्मीचे व्रत अपूर्ण राहिले, ते पूर्ण करण्यासाठी महादेवांनी ही आज्ञा राजाला दिली आहे. त्याने तुला सांगितले ते तू मान्य कर. जसा तो सांगेल तसंच तू वाग.
म्हणजे कल्याण होईल आणि शेवटी कैलासाला जाशील, असा ऋषींनी तिला आशीर्वाद दिला. राणीने त्यांना नमस्कार केला आणि भांडण सोडून दिले. पुढे ऋषी दुसऱ्या राणीकडे वळले. तिला विचारले, तू का भांडतेस? तेव्हा ती म्हणाली, मीच का स्वयंपाक करायचा याचा मला कारण सांगा. ऋषींनी अंतर्ज्ञान लावले आणि कारण शोधून काढले. ते म्हणाले, आपल्या जन्मी तू एक गरीब ब्राह्मणाची बायको होतीस, भिक्षा मागत होतीस. तेव्हा दर सोमवारी तू उपवास करायची, भिक्षेला जायची, पण पाचच घरी तो भिक्षा मागायची आणि त्याचा स्वयंपाक करून महादेवाला नैवेद्य दाखवायची. ही भक्ती देवाला आवडली म्हणून त्यांनी तुला राजाची राणी केली. राजाने तुला जे काम लावून दिले ते तू मनाने कर, सगळ्यांना जेवू घाल, सगळ्यांचा आत्मा तृप्त कर, म्हणजे तुझं व्रत पूर्ण होईल. मनोभावे राजाची सेवा कर, म्हणजे ती महादेवांना पावेल आणि तुला कैलास लाभेल, असा तिला आशीर्वाद दिला. राणीने ते ऐकले आणि ती सुखासमाधानाने वागू लागली. आता पुढे ऋषी तिसऱ्या राणीकडे वळले. तिला भांडणाचे कारण विचारले. राणीने सांगितले आणि ऋषींनी अंतर्ज्ञान लावले. पूर्वजन्मीची हकीकत जाणून घेतली. ते राणीला म्हणाले, तू आदल्या जन्मी वानरीण होतीस, तुला मुलंबाळं नव्हते. तू सोमवारी चांगली चांगली फळे महादेवांना अर्पण करत होतीस. दर सोमवारी तू स्वतः उपवास करायची असा तुझा नेम होता. म्हणून तुला देवाने राण राजाची राणी केली. तू दिलेल्या फळांनी देवाने तुला या जन्मी मुलं दिली. राजाने तुला मुलं सांभाळायला लावली आणि तू ती आनंदाने सांभाळ, सुखाने वाग, यातच तुझे कल्याण होईल, तुला mahadev प्रसन्न होतील, असं तिला आशीर्वाद दिला. राणीने नमस्कार केला व सुखाने वागू लागली. आता पुढे काय झाले? ऋषी चौथ्या राणीकडे वळले. तिला भांडणाचे कारण विचारले. तिने सांगितले. तेव्हा ऋषी म्हणाले, मागच्या जन्मामध्ये तू घार होतीस, आभाळात उडत होतीस, त्याच्या खाली एक शिवलिंग होते. भर दोन प्रहारी तू त्याच्यावर छाया धरायची, म्हणून तुला mahadev प्रसन्न झाले. त्यांनी तुला राजाची राणी केली आणि पलंगावर बसवली. जसं तू त्यांना सुख दिलंस तसं तू राजाला दे, म्हणजे तुझं कल्याण होईल, असा आशीर्वाद दिला. ऋषींनी चारही राण्यांचे समाधान केले आणि भांडण मिटवले. राजाला आनंद झाला व ते दोघे निघून गेले. पुढे सगळ्या राण्या आनंदाने वागू लागल्या. ही साठा उत्तराची कहाणी, पाचा उत्तरी सुफल संपूर्ण. सोमवारची खुळभर दुधाची कहाणी. एक आटपाट नगर होतं. तिथं एक राजा होता. तो मोठा शिवभक्त होता. त्याच्या मनामध्ये आले, आपल्या महादेवांचा गाभारा दुधाने भरावा, परंतु हे घडेल कसे अशी त्याला चिंता पडली.
प्रधानांनी युक्ती सांगितली. दवंडी पिटवली. गावातल्या सर्व माणसांनी आपल्या घरचं सगळं दूध घेऊन दर सोमवारी महादेवांच्या देवळी पूजेला यावे. सर्वांना धाक पडला. घरोघरची माणसे घाबरून गेली. कुणाला काही सुचेनासे झाले. राजाने सांगितल्याप्रमाणे घरामध्ये कोणीही दूध ठेवले नाही. वासरांना दूध पाजत नाही, मुलांना देत नाही. सगळे दूध देवळात नेले जाते. गावचे सगळे दूध गाभाऱ्यात पडले तरी देवाचा गाभारा भरला नाही. दुपारी एक चमत्कार झाला. एक म्हातारी बाई होती. तिने घरचं कामकाज आटपलं, मुलाबाळांना खाऊ घातलं की सुनांना खाऊ घातलं, गाई वासरांना चारा घातला, त्यांचा आत्मा तृप्त केला. आपल्या जीवाचं सार्थक व्हावं म्हणून थोडं गंध व फुलं घेतली, चार तांदळाचे दाणे घेतले, दोन बेलाची पाने घेतली आणि खुळभर दूध घेतलं. आजी देवळात आल्या आणि मनोभावे पूजा केली. थोडं दूध नैवेद्याला ठेवलं, देवाची प्रार्थना केली. हे देवा महादेवा नंदिकेश्वरा, राजाने पुष्कळ दूध तुझ्या गाभाऱ्यात घातले, तुझा गाभारा भरला नाही, माझ्या खुळभर दुधाने भरणार नाही, पण मी आपली भक्तिभावाने ते दूध तुला अर्पण करते. असं म्हणून राहिलेलं दूध तिने गाभाऱ्याला अर्पण केलं. पूजा करून मागे फिरली. इकडे तर चमत्कारच झाला. म्हातारी परतल्यावर गाभारा पूर्ण भरून गेला. हे पुजाऱ्याने पाहिले, राजाला कळवले, परंतु गाभारा भरला कसा त्याचा काही केल्या पत्ता लागेना. असेच पुढे आणखी दोन सोमवार झाले. पुढे चौथ्या सोमवारी राजा बसला. म्हातारी आली आणि तिने दूध टाकले. त्यावेळेस गाभारा भरला. राजांनी तिचा हात धरला. म्हातारी घाबरून गेली. राजाने तिला अभयवचन दिले. तिने राजाला याचे कारण सांगितले की अरे राजा, तुझ्या आज्ञेमुळे काय झाले तर वासरांचे मुलांचे आत्मे तळतळले, मोठ्या माणसांची हाय हाय मातली. हे देवाला आवडत नाही म्हणून तुझा गाभारा भरत नाही. त्याला युक्ती काय करावी असे राजाने विचारले. तेव्हा आजी म्हणाली, मुलं वासरांना दूध पाजावे, घरोघर सगळीकडे आनंद करावा, देवाला भक्तीने पंचामृत स्नान घालावं, देव दुधाचा नैवेद्य दाखवावा, म्हणजे देवाचा गाभारा भरेल. यामुळे देव संतुष्ट हो होईल. राजाने म्हातारीला सोडून दिले आणि गावामध्ये दवंडी पिटवली. पुढच्या सोमवारी राजांनी पूजा केली. मुलाबाळांना गाईवासरांना दूध ठेवून उरलेले दूध देवाला वाहिले जात. हात जोडून प्रार्थना केली. डोळे उघडून पाहतात तो काय, देवाचा गाभारा भरून आला. राजाला आनंद झाला. त्याने म्हातारीला इनाम दिला. लेक सुना घेऊन म्हातारी सुखाने नांदू लागली. असे तुम्ही आम्ही नांदू. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफल संपूर्ण. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तसेच तुम्ही पहिल्यांदाच माझ्या चॅनलवर आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.